शर्व, भाजी कशी झाली?
चवच कळना मला.
अरे देवा, मी विसरूनच गेले गाढवाला गुळाची चव काय, तुला तर काहीच कळत नाही. अहो, तुम्हाला किती वेळेस म्हणलं अगोदर देवपूजा करत जा आणि नंतर जेवण करत जा. तुमचं तर कसं आहे ना, आधी पोटोबा आणि मग विठोबा. कसं व्हायचं बाई हो. अगं बाई, मला त्या मामाच्या घरी जाऊ वाटत नाही, पण कसं आजीसाठी जावं लागतं, नाही तर कोणाची जायची इच्छा आहे. आपलं कसं झालंय ना, अडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. अगं पुणे, तुला माहित आहे का, नवरा माझं बिलकुल ऐकत नाही. शेवटी काय कुणाला कंप्लेंट करावी, आपलेच दात आणि आपलेच ओठ. अहो, मी तुम्हाला म्हटले होते एवढ्या मागाची कार कशाला घेतात, पैसा ना अडका घ्या भीतीला धडका. याच्यासाठी नेहमी अंथरूण पाहून पाय पसरायचे, पैसा नाही काय नाही, एवढी मोठी कार घ्यायची. कसं असतं ना, आपल्याकडे पैसा असतील तर सगळे नातेवाईक जमा होतात, नसल्यावर ना कुणीच जमा होत नाही. मराठीत एक म्हण आहे, असतील सीते तर जमतील भूते. अहो, आपण कार घेतली ना तर ती शेजारी नुसती जळायलाच लागली, नुसती तिचा दळफाट तळफाट होतोय. याच्याकरता मी म्हणते, निंदकाचे घर असावे शेजारी.